राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सकाळपासून टिपका लागला आहे आभाळाचा, बाहेर तर काय जुळानं म्हणलं एखाद्या आता गॅप पडूस्तवर घरातच शूट करावा असा विषय. आजची जी स्टोरी आहे ही स्टोरी महाराष्ट्राच्या मनातली सल अशा स्वरूपाची किंवा काही जखमा अशा असतात की कधीच आयुष्यात भरून निघत नाहीत, तशा प्रकारचं महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या जनतेला खाली बघायला लावणारी स्टोरी आहे. आणि हे विषय असा आहे की नेमकंच आज मतदान बी आहे आणि व कोणाला निवडून द्यावं, कशा स्वरूपाच्या माणसाला निवडून द्यावं, ह्याच्यातून बी चार जणांनी बोध घेतला तरी लय झालं असा विषय. जळगाव भुसावळ वासनाकांड विषय एकोणीसशे चौऱ्याण्णव सालचा विषय, पण एकोणीसशे त्र्याण्णव साली सुरुवात होती या विषयाची, या गोष्टीची. सरकार त्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादीच एकशे त्र्याण्णव एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवला त्र्याण्णवला बॉम्बस्फोट पण झालं होतं मुंबईत. तर चौऱ्याण्णव साली जळगावमध्ये एक महिला आहे, ती नांदत नाही, तिच्या घरी तिची आई एकुलती एक, परिस्थिती अत्यंत नाजूक. त्या तिच्या आईचं पोटात दुखायला लागलं अचानक. डॉक्टरने सांगितलं की पिशवी काढावं लागेल बाबा, आणि पिशवीला काढायला त्यावेळेस डॉक्टरांचा खर्च साडेचार हजार रुपये. हा, म्हणजे चौऱ्याण्णवची गोष्ट म्हणजे साडेचार हजार भरपूर झाले आजच्या पन्नास साठ हजारासारखं असा विषय. तर ती चिंतागती बाहेर पटांगणात लोक जिथं डबा खात्यात पेशंटच्या बरोबरचे नातेवाईक बितेवाईक, तिथं आपली बसली चिंतागती. आणि तिथं एक माणूस आला बा, काय झालं ताई म्हणला तुम्ही लय टेन्शनमध्ये आहे, काय पेशंट सिरियस आहे का? म्हणले माझा पेशंट सिरियसचा प्रश्न नाही, माझा पैशाचा प्रश्न आहे. पाच हजार रुपये बारा म्हणतात, माझ्याकडं तर तेराशे रुपये आहेत फक्त, आणि नाही झालं तर पॉयझन तयार होऊन आई मरून जाईल. अडचणीत सापडलेली महिला आहे, दुःखात महिला आहे, हे बघून त्या नराधमानी म्हणला आपल्या इथं नगरसेवक एक, तुम्हाला एक आयडिया देतो म्हणला. त्या नगरसेवकाकडं ते त्यांनी फोन केला, डॉक्टर चांगली ओळख आहे, तुम तुम्हाला कुठल्या तरी योजनेत बसावत्यान किंवा ते भरत्यान त्यांच्या निधीतून काही विषय होईल, पण तुमच्या आईचा जीव वाचल, तो विषय मार्गी लागून जाईल, तुम्ही तुम्हाला मी नेतो पाहिजे. म्हणजे मला कोण काय माहिती नाही बाबा, मी मस्त इथलीच आहे, मला काय माहिती, चला मी म्हणला नेतो तुम्हाला. त्याला त्या त्याने रिक्षा ठरवली, रिक्षात त्या महिला घेतलं आणि दोन रूमची एकात एक दोन अशा दोन रूम होत्या त्या ठिकाणी नेलं. मला त्यांना मी बोलून घेतो, तुम्ही चहा घ्या. त्यावर कोरा चहा केला, त्या कोऱ्या चहामध्ये गुंगीचं औषध टाकलं, ती बाई चक्कर येऊन पडली तिथं. साधारण तेवीस चोवीस वर्षाचं वय होतं त्या महिलेचं. ती चक्कर येऊन पडल्यानंतर ह्यांनी पहिल्यांदा तिच्यावर अत्याचार केला. ह्याचा अत्याचार झाला की अजून एक दोन जणांना बोलून घेतलं, त्यांनी अत्याचार केला. आणि तीन साडेतीन वाजता तिला जाग आल्यावर तिला जाणवलं की आपल्यासोबत काय झाले काय नाही, साडी बिडी सगळं नीट करून ती महिला तिथून निघाली बाहेर, परत दवाखान्यात आली. मग ती महिला थोडीशी दाडशी होती, तिच्या आईचं ऑपरेशन झालं का नाही आणि पुढं काय झालं हे नाही माहिती मग मला, पण त्या महिलेने चक्क पोलीस स्टेशन गाठलं आणि त्यांना सांगितलं की माझ्या अशा अशा माणसांनी, मी त्याचं रेखाचित्र तयार करू शकते, मला गैरफायदा घेऊन माझ्यावर अत्याचार केलेत. पोलीस स्टेशनने म्हणले माणसाचं नाव काय, कोण काय, थोडी चौकशी केली. ते म्हणले ठीक आहे आम्ही तपास करतो, असं करतो तसं करतो. पण पोलिसांनी काय त्यावेळी तपास केला नाही, त्यांनी काही विषय सिरियसली घेतला नाही. मग त्या महिलेनी डायरेक्ट हायकोर्टात धाव घेतली. घटना घडली जळगावात. जळगावात तिला न्याय नाही मिळाला नाही, तिने डायरेक्ट मुंबईचं हायकोर्ट घातलं. त्या ठिकाणी एक याचिका दाखल केली आणि जशी मुंबईत तिने याचिका दाखल केली हे जळगावच्या भुसावळच्या आरोपींना कळलं, त्या महिलेला त्यांनी जिवंत जाळून टाकलं. आता आपण जे म्हणतो ना पुरोगामी महाराष्ट्र, पुरोगामी महाराष्ट्र, का हो होता हो पुरोगामी महाराष्ट्र? हे फक्त नेत्यांना माईक पुढं आलं ना त्यांनी म्हणायचं शाहू फुले आंबेडकर यांच्या, महात्मा फुले यांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. अजिबात नाही. पुरोगामी महाराष्ट्र कवाच नव्हता. खऱ्याने चला, सत्य बोला आणि सत्याला कधी मारण नसतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करायला सुद्धा भटांनी नकार दिला होता त्यावेळेस. संत ज्ञानेश्वर यांना त्याच्या पाची भावंडाला या बाठांनी मारणाचा त्रास दिला होता, सगळ्याला माहिती. हा, तुकाराम महाराजांच्या गाथा इंद्रायणीत बुडवल्या होत्या त्यावेळेस बी होत्या. पुरोगामी महाराष्ट्र नव्हता का? असं हे फक्त म्हणायचं वेगळं आणि ते नेहमी खरे बोलावे, नेहमी सत्य वागावे हे आता जमाना राहिला नाही आता. हा, म्हणजे जसा पुढचा असेल त्याप्रमाणे वागलं तर टिकतंय, नाही तर लय मावळकीची भूमिका घेतली ना काय उपयोग नाही. त्या महिलेला मारून जाळून टाकल्यानंतर त्यावेळेस बी जे पी हा पक्ष एकदम असा बारकाट पोरकाट होता. ते काही त्यांचं काही ताकद नव्हती, काय नव्हतं काय नव्हतं, पण त्यांचे नेते लय स्ट्रॉंग होते त्या काळातले. हा, वर अटल बिहारी वाजपेयी होते, लालकृष्ण आडवाणी होते, जॉर्ज फर्न फर्नांडिस होते, जोशी होते. त्याच्यानंतर शे आता राज्यामध्ये गोपीनाथ मुंडे होते, त्याच्यानंतर एकनाथ खडसे होते. म्हणजे नेते स्ट्रॉंग आणि विरोधी पक्ष नेते, एकनाथ खडसे विरोधी पक्ष नेते, त्यांच्यापर्यंत काही कार्यकर्त्यांनी हा विषय नेला, त्यांना ते एक निवेदन दिलं, म्हणले विधानसभेत ह्या संदर्भात थोडा आवाज उठवा. मग गोपीनाथ मुंडे आणि एकनाथ खडसे यांनी विधानसभेत तशा प्रकारचा आवाज उठवला आणि संपूर्ण सभागृहाचं लक्ष वेधून घेतलं. आता एवढं सगळं हे झाल्यावर मग लगेच प्रिंट मीडिया, प्रेस मीडिया बाहेर पडली. ते जे जळगावमधलं अधीक्षक होता तिथला, त्याची तात्काळ तिथून उचलबांगडी केली, त्याला दुसरीकडे कुठंतरी टाकून दिला आणि त्याच्या जाग्यावर एक कर्तव्यदक्ष अधिकारी, हा जबरदस्त माणूस, त्यांनी दीपक जोग म्हणून बदली. दीपक जोग हे अधीक्षक, पोलीस अधीक्षक अक्षरशः तुम्हाला सांगतो हजारात एक माणूस. हा पो काही पोलीस अधिकारी लाच घेतात, काही पोलीस अधिकारी सेटलमेंट करतात. आजसुद्धा परिस्थिती अशी आहे, पोलीस अधिकाऱ्यांनी जरी ठरवलं की बाबा ह्या केसमध्ये व्यवस्थितच काम करायचं, एफ आय आर दाखल करायची, सदर गुन्हेगारांना अटक करायचं, केस बनवायची, कलमं व्यवस्थित टाकायची, ह्याला जज पुढं उभं करायचं, तरी काही पुढाऱ्यांचा, काही जिल्हा परिषद सदस्य, स्वतःला समाजसेवक मानले, ह्या भिकारचोटांचा काही फोन येतो, बऱ्याचशा केसेस दाबल्या जातात. ही वस्तुस्थिती आहे आजची तुम्हाला सांगतो. आणि पैशाशिवाय पान हलत नाही कुठं, अशी परिस्थिती. त्याच्यामुळं ग आणि ह्यात मरण फक्त गरिबाचं आहे तुम्हाला सांगतो, याचा यात मरण फक्त खऱ्याने चाललेल्या, सत्याने चाललेल्या माणसाचं आहे. हा, ज्याच्या हाती काठी तोच त्याचीच म्हैस, असा काळ चाललेला आहे. होऊन द्या. आता विषय असा आहे, हे जोग साहेब त्या ठिकाणी जळगावला गेले, यांनी नेमकं काय चाललंय बघितलं. हां, न पोलीस अधिकाऱ्याचा असं असतं, पोलीस अधिकारी फक्त एक माणूस नसतो. पोलीस अधिकाऱ्याच्या पावर म्हणजे जी वर्देची ताकद असते त्याच्या अंतर्गत ते फार त्यांचे म्हणजे अंधारातले दुवे असतात, काही त्यांचे गुप्तहेर खातं असतं त्यांच्याकडं, गुप्तहेर बघ आपले खबरीचं खबऱ्यांचं खातं असतं, प्रत्येक अधिकाऱ्याचं वेगवेगळं खातं असतं त्यांना ठेव. आणि ते काय असं ओपन सांगता येत नाही आणि सांगितलं पण नाही पाहिजे का, तर गुन्हेगारांना ठेचून काढण्यासाठी हे आपला कायदा आणि सुव्यवस्था राखून हे अधिकारी काम करत असतात. आता विषय असा झाला, जोग साहेबांनी काय चाललं हे नेमकं पाहिलं, त्यांच्या निदर्शनात असं आलं की काँग्रेसचा एक नगरसेवक आहे पंडित सपकाळे. हा पंडित सपकाळे नगरसेवक असताना त्याचे कच्चे बच्चे आहेत, काही हाताखालची गुंड आहेत काही, बरं याच्यामध्ये इन्व्हॉल्व कोण कोण आहे तुम्हाला सांगतो, राजकारणी आहेत, काही वकील आहेत, डॉक्टर आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहेत, बिल्डर आहेत, पेट्रोल पंप चालक आहेत. म्हणजे ज्या समाजात ज्या लोकांच्याकडं थोडा पैसा आहे, जरा एक्स्ट्रा पैसा आहे, हे लोक त्यात सामील आहेत. ही लॉबी एक प्रकारची, आणि ह्या लॉबीला हे आरोपी आहेत आणि यांचा उद्योग काय चालला ह्याच्या लक्षात आलं तर हॉटेल तिरुपतीची एक रूम आहे, त्याच्यामध्ये एक व्हिडिओ कॅमेरा बसवलेला आहे, दोन तीन गाद्या आहेत. आणि हे काम काय करतात, ते काँग्रेसचा नगरसेवक पंडित सपकाळे म्हणायचा म मुलींना महिलांना की बाबा तुम्हाला नोकरी लावतो, मुलींना म्हणा तुम्हाला फ्रीमध्ये ॲडमिशन देतो, त्याच्यानंतर पालिकेत नोकरी देतो, ते ते अशा ठिकाणी आमिष दाखवून त्या ठिकाणी मुलांना जायच्या. हा स्वतः ह्याच्या कच्चे बच्चे हे बाकीचे बेकारचोट लोक हे त्या ठिकाणी त्या मुलीची त्या महिलेची कोणी असेल त्या त्यांची ती आबरू घ्यायचे आणि आबरू लुटल्यानंतर त्याचं व्हिडिओ शूटिंग करायचे आणि तिला सांगायचे तुला जर आम्ही हो सगळीकडं पांगू तुझं ही शूटिंग, तुला आता परत काय टेन्शन नाही, तू फक्त काय करायचं अजून दोघी आणायच्या गोड बोलून इथं, त्या दोघींना सांगायचं अजून दोघी आणायच्या. अशा प्रकारे पाचशे ते साडेपाचशे महिला आणि मुली यांचं लैंगिक शोषण केलं गेलं, त्यांच्यावर अत्याचार झालं. आणि आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये ह्या अशासुद्धा कर्मदळिंद्री अवलादी आहेत आणि ह्या अवलादींनी हा चालवलं होतं. आता ह्यांनी हे सगळे डिटेल्स माहिती बाव्यांना मिळाली. आता हे सगळं चालू असताना ते आरोपींची मोडस काय आहे, मोडस ऑपरेंडी काय आहे, ही त्यांनी बघण्याचा प्रयत्न केला किंवा ती कार्यपद्धती काय गुन्हा करण्याची. इतके निर्डावलेले होते, कारण ह्यांना माहिती आहे पोलीस स्टेशन जर आपल्या बाजू दबाव असन, आपल्या आप आपल्या जर गुन्हा दाखल करणार नसन आणि वर वरून आपले फोन साहेबांचे कोणाची येत नेत्याचे मोठ्या, आपण काही करू शकतो. आणि काही करण्याच्या नादात त्यांनी त्या विद्यालयाच्या बाहेर ब्युटी पार्लर होतं, विद्यालयाच्या बाहेर नाश्ता सेंटर, वडापाव, आईस्क्रीम पार्लर या ठिकाणी तीन चार पोरींचा ग्रुप जायचा. दुपारच्या नाश्त्याला जात्याल काही किंवा काही आईस्क्रीम खाण्यासाठी जात्याल. ह्यातल्या त्यांना जी चांगली पोरगी वाटन ती पोरगी ते उचलायची. ती त्या कशी उचलायची तर ते हॉटेलचा वेटर असतो त्याला थोडा हाताशी धरला होता, त्या वेटरच्या हाताशी धरून गुंगीचं औषध त्या मुलीच्या आईस्क्रीममध्ये टाकायचं, त्या मुलीच्या वडापावमध्ये घालायचं. ते मुली थोडी चक्कर येऊन पडल्यानंतर लोकांना वाटत आली चक्कर बा, ह्यांचीच गाडी तिथं असायची, त्या गाडीत तिला टाकायचे. मदतीच्या नावाखाली कधी कधी म्हणते तिच्या मैत्रिणीला बरोबर घ्या, त्या मैत्रिणीला घ्यायचे आणि दोघीची आबरू लुटायचे. ते काय कुठल्या दवाखान्यात नेत नव्हते, काय नव्हते काय नव्हते. अशा प्रकारे ह्यांनी धुमाकूळ मांडला होता. हे सगळं त्यांनी ते पाहिलं. आता विषय असा आहे की तडवी म्हणून एक आरोपी आणि हा सपकाळ, पंडित सपकाळे ह्यांची सगळं हे असला प्रकार बघून हे जे भावे साहेब आहेत ह्यांनी विचार केला की ह्यांना पद्धतशीर आणि व्यवस्थितपणे हात घातला पाहिजे. यांनी त्याच्यातलं कोण हे होतं आहे का, म्हणजे साक्ष देतं आहे का, तर बऱ्याच पोरींच्या बापांनी साक्ष द्यायलाच नकार दिला की आमचं आम्ही कुठे बी लग्न करून टाकू, आपल्या पोरीची जर इज्जत गेली तर काय उपयोग नाही, असं नाही. ह्यांनी थोडी बघायची भूमिका घेतली, त्यांनी कायदा आणि प्रशासनाला त्यांनी मदत नाही केली, हे पण एक सत्य आहे. जळगाव सेक्स स्कॅन्डल, जळगाव कॅसेट म्हणून त्या त्या सी डी बनवल्या होत्या, दोनशे तीनशे चारशे काय ह्यांनी अख्ख्या भारतात वितरित केल्या. त्या काळात सी डीचा जमाना होता, त्या कॅसेटचा जमाना होता आणि त्या इंडियन सेक्स गेमन आमकन तपन त्याच्या नावाखाली आपल्या आया बहिणीची आबरू लुटलेली प्रत्येक आंबटशोकांनी पाहिली, त्यांची आत्मघार झालं असा विषय. हे सगळं होत असताना भावेसाहेबांनी अशी केस केली की कोण स्वतःहून येते का, तर त्यावेळेस एवढ्या सगळ्या केस असून बारा बलात्कार आणि वीस लैंगिक अत्याचाराच्या केसेस त्यांनी म्हणजे दाखल केल्या. एवढे आले पुढं की पाचशेमधून तेवढे आले, पण तेवढे तर तेवढे त्यांनी त्यांच्या आधारे चार्जशीट फाईल केली. आणि हा जो आरोपी आहे पंडित सपकाळे याला त्याच्या कच्च्या बच्चांना एकूण शेहेचाळीस आरोपी होते, यांना एकोणीसशे शहाण्णवला सत्त्याण्णवला या पाच आरोपीला जिल्हा न्यायालयीन कोर्टात शिक्षा दिली, हे तुरुंगात गेले. आता हा पंडित स सपकाळे हा आरोपी पाच साडे साडेचार ते पाच वर्ष तुरुंगात राहिला. पण पैशाची ताकद, पैसा बरंच काही करतो तुम्हाला माहिती आहे. ह्यांनी ती केस हायकोर्टात नेली मुंबईच्या मुंबईच्या हायकोर्टात नेल्यानंतर त्या केसला हायफाय वकील देणे अमकं तमकं, त्या हायकोर्टाचा नि केसचा निकाल असा आला की पुरेशा पुराव्याअभावी पुरा पुरावे पुरेसे नाहीत आरोपी विरुद्ध गुन्हा सिद्ध करण्यासाठी. ह्या पंडित सपकाळे आणि त्याचा जो अजून साथीदार आहे त्यांना निर्दोष मुक्तता केलं हायकोर्टाने. आणि मग आता न्यायालयाचा निर्णय आपल्याला तुम्हाला आम्हाला मा फक्त तुम्ही फक्त ही माझ्या बघा ही चाललंय का यांचं नेमकं. त्यांना निर्दोष मुक्तता केले, त्यांना जशी बाहेर सोडली तसा प्रचंड जन प्रक्षोभ म्हणजे लोकांच्या भावना अनावर झाल्यामुळे कलेक्टर ऑफिसवर मोर्चा निघाला, महिलांचा मोर्चा निघाला सगळा. हे सगळं झाल्यानंतर ती एक कमिटी यो योजली तिथं. आता कमिटीमध्ये तीन लोक होती, हे बावे साहेब एक होते. सरकार लागले, मुख्यमंत्र्यापर्यंत विषय गेला, मुख्यमंत्र्यांनी आदेश काढला की हे तीन कमी आणि जे तिघंजण त्याच्यावर नेमले एक नंबर अधिकारी, कधी आयुष्यात कोणाचा रुपया न खाणारे, कधी फक्त वर्दी आणि अशा अधिकाऱ्यांचं अनुकरण आत्ता जे नवीन जॉईनिंग झालेत किंवा ज्यांना त्यांनी केलं पाहिजे, नाहीतर त्या ठराविक आतलं जगलं वेगळं आहे तुम्हाला सांगतो. तुम्हाला बरंच काय तपास बी नसतो. प्रत्येक पोलीस स्टेशनची एक कॉस्ट ठरलेली असते तुम्हाला सांगतो. कुठल्या कल पोलीस स्टेशन तर कितले किती कलेक्शन गोळा होतं त्यानुसार पाच पंचवीस तीस तीस लाख लाखात हजारात काय नाही, ती काय बोर काय घ्यायची नाही माप भरून तवा तवा हजारात. त्या ठिकाणचे से तो अधिकारी अशा प्रकारचं हे समाजात सगळं माहीत असतं, फक्त हे उघड बोलता येत नाही कारण ही सिस्टीम फार वेगळी चालते आतून. मग तीस तीस लाखाला पोलीस स्टेशन घेतल्यावर तो कचकून लुटीतो तिकडं. असला प्रकार बंद झाला पाहिजे. आणि अजूनही काही पोलीस प्रशासन असे जबरदस्त अधिकारी आहेत की ज्यांना प्रचंड चीड आहे ह्या गुन्हेगारांची गुन्हेगारीची, पण त्यांना दाबलं जातं आहे शासनाकडून, सरकारकडून. कोणतं बी सरकार असू द्या, कोण नाही लय काँग्रेस वाईट आणि भाजप लय गुळगुळी ते मायातलं तसं म्हणायचं नाही, सगळे एक जातीचे तुम्हाला सांगतो. हे जे आहेत ना हे दाबीत्यात प्रकरणं त्या स्वतःच्या फायद्यापुरतीच बाहेर काढायची, स्वतःच्या फायद्यापुरती असला प्रकार नाही झाला पाहिजे. त्यामुळं ताकद द्यायचं चाललं आहे आपलं. प्र पोलीस प्रशासन वेगळं काढलं पाहिजे आणि एन्काउंटर स्पेशालिस्ट चांगले आले पाहिजेत. तेव्हा हे तुमचे किरकोळ कोयत्यावाले, तुमचे काही गँगस्टर, त्याच्यानंतर ज्या ज्यांच्यापासून समाजाला धोका आहे, हे रेपिस्ट, ही लहान मुलींवर बलात्कार करणारे, यांना डायरेक्ट ठोकून टाकायचं. यांना कशाला मोकार त्रास घ्यायचा आहे, सांभाळा आणि करा हे थोडा प्रकार तरच हे टिकल नाही तर हे टिकू शकत नाही लोकशाही. तुम्हाला सांगतो, लोकशाही ही न्यायावर अवलंबून असते आणि न्याय जर नाही मिळाला लोकशाही म्हणजे तर होणार ती विस्कूट होणार ते लोकशाहीचा असं आहे. आणि माझं तर म्हणणं आहे राष्ट्रपती शासन एकदा पाच वर्ष असून द्यात लई लोक सुखी होते. तुम्हाला सांगतो आर्मीच्या ताब्यात देत द्या सरळ, हा एक नंबर. ही बाकीची ही डरे डुरे आहेत ना, हे ब डगले घातलेले, यांच्या मनाने ही कसे वागायला लागल्यात, त्याच्यामुळं त्यांना कोण द्यायचं का नाही ह्याचा हे करा. ह्या लैंगिक शोषणाच्या ह्या केसमध्ये ह्या ते अधिकारी मीरा बोरवणकर म्हणून आहेत, त्या निवृत्त झाल्या बघा आता. हां, ते कोणाला बी टाचाळतात त्या, त्याचा विषय नाही. त्यांच्या पुढे आहे ना ते अधिकारी असं लागतात आणि I P S दर्जाचे उच्च अधिकारी असतात ते. आणि दुसरे जे अरविंद इनामदार म्हणून आहेत, अरविंद इनामदार यांची एक मुलाखत आहे, तुम्ही नेटवर जाऊन गुगलवर अवश्य सर्च करून बघा. त्या कॅडरचा अधिकारी, अशा प्रकारचा अधिकारी इतका जबरदस्त माणूस आहे, तुम्हाला सांगतो. अशा माणसांची गरज आहे. आणि प्रत्येक पोलीस आत्ता जे सेवेत आहेत पोलीस प्रशासन अधिकारी, त्यांनी अरविंद इनामदारांचं अनुकरण करायला तसे फार राकट आवाज आणि काय अधिकारी होता. त्यांची जी बॅच होती त्यांनी घडवलेली, ह्याच्यात ते सचिन वाजे तुमचे पटवर्धन आठ जेवढे एन्काउंटर स्पेशालिस्ट आहेत ना हे सगळे त्यांच्याच बॅचचे आहेत बघा. पण जेवढे इन्काउं एन्काउंटर स्पेशालिस्ट अधिकारी आहेत त्यांनी पन्नास शंभर दीडशे लोक गुन्हेगार मारल्यात. यांचा गुरु म्हणलं की अरविंद अरविंद इनामदार, त्यांची बॅच होती ती, जबरदस्त माणसं. तर त्या माणसाची पण नियुक्ती केली, त्यांनी जो रिपोर्ट केला ती शेहेचाळीस सत्तेचाळीस लोकांना आरोपी केलं. पण शेवट पोलिसांचं काम काय माहिती आहे का, आरोप त्याचे ते पुरावे, ती माणसं सगळी अटक करून जजसाहेबांसमोर उभं करणं. नंतर पोलिसांची भूमिका संपती. जजसाहेब न्याय न्यायव्यवस्था आहे ते पाहत असते, पण न्याय मिळतोच याची गॅरंटी नाही. जर पुरावे कमकुवत असतील किंवा काही पुरावे नष्ट केले असतील तर शंभर टक्के त्रास होतो. आता हे सगळं चालू असताना ह्या चारशे पाचशे महिलांना शेवट न्याय नाहीच मिळाला, तुम्हाला सांगतो. आरोपी हायकोर्टाने सोडून दिले, ही आजची वस्तुस्थिती आहे. आणि ही स्टोरी सांगण्या आता आत्ता चालू घडीत आता हे ने हे समजा काँग्रेसचा नेता, त्यावेळी काँग्रेस राष्ट्रवादीचं शासन होतं, पण आता जे सरकार चालू आहे ह्याच्यातसुद्धा पाच दहा वर्षात काही जे नेते आहेत ह्यांच्यावर आरोप झालेले आहेत. आता आरोप सिद्ध नाही झाले पण त्यांच्यावर ते आरोप झालेले लैंगिकतेचे, ते नेते कुठले आहेत बघू आपण, आणि ते सगळे ह्याला माहिती आहे. माजी वनमंत्री संजय राठोड यांच्यावर लैंगिकतेचा आरोप झाला आहे. सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांच्यावर आरोप झाला आहे. माजी आमदार विजय शिवतारे यांच्यावर आरोप झाला आहे. सेना नेते रघुनाथ कुचील यांच्यावर आरोप झाला आहे. म्हणजे अनैतिक प्रेमसंबंध असल्याचे आरोप यांच्या झाले, पण ते सिद्ध नाही झाले, पण त्यांचे आरोप झाले आहेत. दुसरी गोष्ट, भाजप नेते गणेश नाईक यांच्यावर आरोप झाला आहे. हे फक्त पेपरमध्ये आले, टी व्हीला ऐकले म्हणून आपण म्हणतो, लोकांची स्मृती लगेच निघून जाते. हा, मतदानापर्यंत फारच निघून जाते. पण असे कितीतरी ते अजून रस आलेच नाहीत, उजेडात आलेच नाही, असे कितीतरी आहेत बघा. मग असा विषय. त्याच्यामुळं ह्या सगळ्या जे गुन्हे घडले त्याच्यात ही देंड होती. त्याच्यात दुर्दैवाची गोष्ट अशी होती की त्या टोटल केसमध्ये हे मीरा बोरगाव बोरगाव बोरवणकर आहे ना, त्यांनी जे स्टेटमेंट केलं तर एक मुलगी ह्यांच्या गळाला लागली, अक्षरशः बारा वर्षाची होती. हां, मग त्याच्यामध्ये हे बिल्डर राजकारणी तिथं सगळ्यांनी तीस चाळीस जणांनी हात धुवून घेतलेला आहे. अशा प्रकारची आता ह्याच्यात जळगाव भुसावळ तुम्ही बदनाम करू नका, ते उगं तिथं राहत होते म्हणून ते जिल्ह्यात ती घटना घडली म्हणून, बाकी लोकं चांगलीच आहेत. पण अशा प्रकारचे नराधम हे वेगवेगळ्या सिम्बॉल लावून वेगवेगळ्या थारच्या गाड्या अख्ख्या बा महाराष्ट्रात आहेत तुम्हाला सांगतो. हे ह्याच्यातली कुणाची मानसिकता काय आहे? मुळात तुम्हाला सांगतो, ही जी हा नेता, हा जिल्हा परिषद सदस्य, हे पंचायत समिती सदस्य, ते कारखाने ताब्यात, हे ताब्यात, ही जी पिलावळ आहे ना, ह्याच्यात किती टक्के चांगली आहेत आणि किती वाईट आहेत हे सर्वसामान्य लोकांना माहीत असतं. तुम्हाला सांगतो, लोकांना सगळं कळतं, फक्त लोकं बोलून दाखवत नाही. का ही लोकं पॉवरफुल असतात. तुमचा काय तुम्ही विरोध करा, तुमचा विरोध टेकणार, तुम्हाला सपोर्ट कोण करत नाही. पोलीस स्टेशनला गेलं तरी ते वरून दबाव आणतात. मग सर्वसामान्य माणूस काय म्हणतो, आपली अर्धे खा आणि गप पडावा, आपल्याला ह्याच्यात बानगडीत पडाय नको, आणि ही लोकं लय पॉवरफुल आहेत, असा विषय असतो. पण ग्राउंड लेवलला जो नेता टिकून राहीन, ग्राउंड लेवलला काय चालले किंवा आपले कार्यकर्ते काय करतात, हे जो वरच्या नेत्यांनी जर ठरवलं ना की त्यांना पाठीशी घातलं नाही, गुन्हेगारी प्रवृत्तीचा असेल ना त्याला लांब सारा तिथून, तू माझ्या पार्टीत नको आणि कसाच नको, तू निघ, असं केलं पाहिजे. त्याच्यामुळं मतदान करताना ह्या लोकांच्या पार्श्वभूमी, ह्यांची मानसिकता काय आहे, ह्यांच्या ह्यांच्या हाताखालची जी चिल पिलावळ आहे, ही पिलावळ कुठल्या स्वरूपाची, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून मतदान करायचं. आणि मतदान आपला हक्क आहे, मतदानाला जायचंच नाही, कुणाला करायचं तुमचा प्रश्न आहे, पण मतदानाचं कमीत कमी हक्क बजवा. आजचा भाग कसा वाटला मला कमेंट करून जरूर सांगा. जय महाराष्ट्र.